एवढे म्हणले मी तुम्हाला म्हणले नाही इथपर्यंत केलं त्यांनी आता आपण दिलेला शिल्लू काढला त्यांनी पाळा आता मी पूर्ण काम केले माळा माळाजवळ शोधून माळा बी कस जे तू म्हणलं म्हणलंय त्याला जे करण्यासारखं त्याला कमळ जे विलितले माझ्या गावात शंभर दोन शंभर जास्त होते कोणाला ताहिया। आ, ताहिया। ते करून घेणं गरजेच होतं मला आपल्याला उद्या ओबीसी गावात तर ओबीसीचे मत मला पाहिजे उद्या निवडणूक लढताना मला जाते वगैरे शिक्का नको बरोबर त्याचा फायदाच म्हणाले जवळ प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी पार्टीचं नुकसान नाही त्यात मी जरी जवळ मत पण पण बाकी दोन तीनशे शहात्तर बूत सगळी यंत्रांना मी बप्पाल देऊन टाकले होते हे बी तितकंच खरं बरोबर प्रामाणिक दिली ह्या वेळेस म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला नुसती यंत्रणा पैसे बी दिलेला सगळे प्रामाणिकच बाप्पाच काम केलं काय झालं बरं का म्हणजे हे वातावरण नाही मी आधीच ठरलो होतं बाप्पाचं काम करायचं चार पाच महिने आधीच ठरलं होतं बाप्पाला उभा करण्यास सुद्धा मी उभा विचारा त्याचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणे होते म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पा सोबत रात्र थांबलो मुंबईत हे आराम करू लय खालच्या पातळीत अरे लय माय खाली म्हणून बरोबर यायचं ना आपलं त्यांना नव्हतं आपण काही विषय नाही बीटमध्ये एखाद धनंजय आपण गाडी फोडू मी सारखा फाटका माणूस मी करू ते पण कधी ते इकडे आले इकडे आले मग ते फडत मी माझे त्याला एक ठोका एक दगड आपण पन्नास हजार एक कोटी दोन कोटी खर्च भरते तस नाही आम्हाला विचारतो जातो प्रेस घेऊन ते मी लोक जाहीर चॅलेंज करतो लोक तुम्ही विनिंग असतानी किंवा तुम्ही दहा पाच टक्क्यात मायनस येत असं जरी वाटलं तरी पक्ष तुम्हाला पुन्हा सोडवतो आपला प्रवेश घेऊन टाका ना आपण तीन सात मधून लवकर आपण काय केला उद्या मै बोलू आपण बसू याच्यावर आणि मै काय तो दरबारी माणसं त्याची आपल्याला काय अडचण आहे त्याची आपल्याला काय अडचण नाही आपल्याला त्याची नाही आपल्या तिघाची एका अडचण नाही त्याला आपल्या तिघाच्या कष्ट वेगळ्या त्याला माणसं गोळा करायचे पक्षासाठी तर मला सांगा मी त्यांना फोटो पवार साहेब आहेत याच्यापेक्षा हे तर आहेच आपल्याला ते तर आहे आता एवढं मोठं त्याला काय बोलत बसले सगळी गर्दी करीन ना त्याला रोज तिथं हाऊसफुल करीन गर्दी दरबार तिथं सुरू करू आपण एवढी मोठी वाचतोय ना कम्प्लीट तिथं आपण कार्यक्रम घेऊ कुठं स्टेडियमला आणि तिथं पवार साहेबांची सभा बी घेऊ जयंत पाटलाची सभा घेऊ हे कार्यक्रम होऊन जाईल आणि माहोल बी तयार होऊन जाईल एवढी मोठी सभा म्हणलं सगळं मंत्रिमंडळ तुमच्यावेशाला बाबू बाबूसाहेब च आपण मोठा जिंदगी कार्यक्रम ठेवू संध्याकाळी पाच सहाचा कार्यक्रम ठेवू म्हणजे सात सहा सातला ला सुरू झाला पाहिजे म्हणजे थोडस आलं की लोक जरा हा फक्त पावसाळा संपल्यावर पावसाळा पिरियड जमणार नाही तर मग वॉटरप्रुफ मंडप लवकर करावं लागला वेळ नाही तुम्हाला निकालानंतर सगळे चित्र बदलणार आहे त्यात पण काय काय ना चार निकाल लागायचे आधी आपलं ठरवा निकाल काही बी लागू आमचं ठरलंय म्हणून चार जून च्या आधी शब्द देऊन टाकू पण उद्याच आपण फायनल करू बैठक आणि लगेच आपण जयंत पाटील साहेबांना बोलू आणि बाप्पा आपण जाऊन त्यांची एकदा भेट घेऊ बाप्पाला मतदानाच्या आदल्या दिवशी जाऊन भेटून केज सगळं नियोजन लावून मी आलो रात्र मी भागवत थोडे गेलो माहिती आहे तुम्हाला कळलं लगेच त्याला माझ्या झिरो मध्ये गेलो काय असतं कोण ना कोणी असतं नाही ना पुरुष नव्हतं ना सगळे वापर माणसं पडले लाईटी बंद केल्या त्या बंगल्याच्या मग कसं काय होणार मला तेच कळलं नाही